नमस्कार, मी Madhura, Madhuraas Recipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कोल्हापूरची स्पेशल आज आपण मिसळपाव बनवूयात. बरं, यामध्ये ना एकतर फरसाण नसतं बरं का, कोल्हापूरच्या मिसळला फरसाण नसतंय आणि त्यासोबत पाव नसतोय, पेटीपाव असतंय. तर बघूयात पेटीपाव मिळतोय का. तर इथे कुकरमध्ये एक मोठी पळी जी किटलीत असते तीच पळीभर तेल घेतलेलं आहे गरम करून. यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की जिरं, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. आता इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. मटकीला आहे ना, जी मिसळ आहे त्या मटकीचा जो स्टॉक आहे म्हणजे मटकी ज्या पाण्यात आपण शिजवतो त्याची चव मिसळला आली पाहिजे. त्यामुळे त्या मिसळची चव आहे ना कमाल लागते. त्यामुळे ही स्टेप कधीच मिस नका करू. तुम्हाला अगदीच फोडणी नसेल घालायची ना, कमीत कमी मीठ आणि हळदीच्या पाण्यात तरी मटकी शिजवून घ्या, एक शिट्टी काढून घ्या. कांदा तेलावर छान भाजून घेतला की आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि यासोबत अर्धा चमचा हळद घालूया. हळद आणि आलं लसूण पेस्ट तेलामध्ये घातली ना, एवढा सुरेख त्याचा सुवास दरवळतोय. आता यामध्ये मी 300 ग्रॅम मोड आलेली मटकी घेतलेली आहे, ही मटकी घालूया आणि ही तेलावर 2-3 मिनिटं परतून घेऊ. तर आता हे छान परतून झालं की यामध्ये 3 लिटर पाणी घालायचं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. स्टॉक मिसळून घ्यायचा. स्टॉक मिसळून घेऊया. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर एक शिट्टी काढायची. वाफेवर शिजवणार असाल तर मोठ्या आचेवर 5 मिनिटं आणि मग मंद आचेवर 10 मिनिटं. चला आता आहे ना मसाला तयार करूयात. तर जे काही सगळे डिटेल्स आहेत ग्रॅममधले, टीस्पूनमधले, टेबलस्पूनमधले, याची सगळ्याची लिस्ट व्हिडिओच्या शेवटी आहे. स्क्रीनशॉट काढून ठेवा, फोटो काढून ठेवा, जेव्हा रेसिपी करायची तेव्हा रेफर करा. आत्ता फक्त रेसिपीवर फोकस द्या. करता करताही मी तुम्हाला सांगणारच आहे. तर सगळ्यात आधी 20 ग्रॅम धणे घेऊयात. 20 ग्रॅम धण्यांमध्ये 10 ग्रॅम जिरं, 1 इंच दालचिनीचा तुकडा, एकच चक्री फूल, एकच मसाला वेलची, 8 लवंगा आणि 10 काळी मिरी एकत्र परतायचं.
चला आता हा हलका भाजायचा, खूप असा काळा ढूस नाही करायचा. छान असा त्यातून सुवास दरवळायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचा. हे बघा, बघा हलकासाच बदामी रंग किंवा सोनेरी रंग आला आणि छान सुवास दरवळतो. आता हा हलका भाजलेला मसाला लगेच मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या. आता यामध्ये 50 ग्रॅम सुकं किसलेलं खोबरं घेऊयात आणि हे देखील छान खरपूस भाजायचं. आता खोबरं इथे हलकं भाजत आलं, हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. आता तव्याच्या मधोमध ना हे खोबरं बाजूला काढूया आणि तव्याच्या मधोमध 1 चमचा आपण तीळ घालूया, पांढरे तीळ. हे तीळ देखील भाजायचे. तीळ बघा हलकेसे फुटायला सुरुवात झाली आहे, रंगही बदललाय, छान पॉप पण झाले. आता हे खोबऱ्यासोबत मिसळायचे आणि हे भाजलेलं खोबरं आणि तीळ डिशमध्ये काढून घ्या. आता याच तव्यामध्ये अर्धा चमचा तेल गरम करूया. खूप तेल नाही घालायची गरज, अगदी थोडंसं, जेणेकरून कांदा तव्याला चिकटू नये. आणि इथे पाव किलो कांदा घेतला, जो उभा चिरून घेतला. हा उभा चिरलेला कांदा. कांद्यावर थोडं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे तो पटकन परतून होईल. कांदा खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. चला, हा कांदा देखील भाजून झाला, मस्त भाजला गेला एकसारखा. हा भाजलेला कांदा थोडा थंड करून घेऊया. चला आता वाटण तयार करूयात. तर इथे लसूण पाकळ्या 1 इंच आल्याचा तुकडा आहे, यामध्ये थोडी कोथिंबीर घालूयात. ही वेगळीच तयार करायची, वेळ नसेल तर यामध्ये वाटताना एकत्र केले तरी काही हरकत नाही. हे बघा, पाण्याचा अजिबात वापर न करता फिरवून घेतले. तर यामध्येच हे खडे मसाले जे भाजून घेतले होते याची पूड तयार करायची. हे झालं. वा, सुरेख, बघा खूप मस्त सुवास दरवळतोय. तर यामध्ये हे भाजलेलं तीळ, खोबरं हे देखील घालायचं आणि हे आधी सुकच दळून घेऊयात. आहा, कमाल, काय सुंदर रंग आलाय बघा. तर सुवास तर एवढा छान दरवळतोय. आता यामध्ये हा भाजलेला कांदा घालायचा आणि आधी अजिबात पाणी न घालता फिरवून घ्यायचं, जितकं बारीक होईल तितकं करून घ्यायचं.
पाणी न घालता वाटलं गेलं हे बघा, अजिबात पाणी घातलं नाही, तरी पण आता थोडंसं पाणी घालूया आणि अगदी थोडं चमचाभर आणि व्यवस्थित बारीक करूया. चला तर सागर संगीत असं हे वाटण तयार आहे. हे बघा, वाटण आपलं तयार आहे. त्याचबरोबर मटकी जी शिजवण्यासाठी ठेवली होती ती देखील तयार आहे. आहा, क्या बात है, काय सुंदर स्टॉक तयार झाला. मटकी देखील छानपैकी वाफवून निघाली, छान शिजली आहे, कमाल. चला आता फोडणी घालूयात. पातेलं मोठ्या आचेवर गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये 100 ग्रॅम किंवा 100 ml तेल घातलेलं आहे. मिसळ आहे, थोडं जास्त तेल हवंच. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा फोडणीत घालूयात. हलक्या सोनेरी रंगावर कांदा परतून घ्यायचा. चला कांदा छानपैकी सोनेरी रंगावर तेलामध्ये भाजून झाला. बघा काय कमाल तळला गेला. आता यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण आपण तयार केलं हे घालायचं आणि हे पण एखाद मिनिटभर तेलात परतून घ्यायचं. कांदा, आलं लसूण, कोथिंबीर हे सगळं एकत्र तेलात छान शिजवून घेतलं. तर यामध्ये हा मसाला जो आपण तयार केला होता हा सगळा मसाला घालायचा. आता हे एकत्र करूया आणि 5 ते 7 मिनिटं छान परतवून घ्यायचं. छानपैकी भाजून घ्यायचं तेलामध्ये पुन्हा. जरी हे सगळं आपण वाटलेलं असलं, भाजलेलं असलं तरी 5-7 मिनिटं म्हणजे तो मसाल्याचा जो सुवास आहे ना तो छान या तेलामध्ये उतरतो. हे वाटण आता तेलात परतून झालंय. वा वा, मस्त दिसतंय. आता यामध्ये 20 ग्रॅम लाल तिखट, ही बॅडगी मिरची पूड आहे ज्याने रंग छान येतो पण पचायला हलकं जातं, आणि 1 चमचा कांदा लसूण वाटण. जरी आपण खडे मसाले घातले असतील तरी 1 चमचाभर घरातला जो कुठला मसाला असेल, काळा मसाला असेल, चटणी असेल, कांदा लसूण मसाला असेल ते घाला. आणि बॅडगी मिरची आहे त्यामुळे जास्त घातले, पचायला फार हलकी जाते आणि रंग छान आहे. आता हे मसाले एकजीव करूया. 2 मसाले भाजून झालेले आहेत बघाल, रंग काय सुरेख आलाय, तेलही छान सुटलंय. आता हा मसाला बाजूला करूया आणि इथे पातेल्याला सेंटरला 1 टेबलस्पून, 1 चमचाभर असं बेसन घालून हलकंसं भाजून घेऊया.
कोल्हापुरात जवळपास 15 ते 16 मिसळ ट्राय केल्या होत्या मी आणि जेव्हा जेव्हा विचारलं तेव्हा मला बऱ्यापैकी सांगितलं गेलं की थोडं बेसन भाजलेलं लावायचं. यामुळे काय होतं ना, तो रस्सा असं पाणी पाणी नाही वाटत, प्रॉपर कट होतो आणि त्याला असा एकसंधपणा येतो. त्यामुळे जरूर बेसन घालून हा कट तयार करून बघा. आता हे बेसन भाजलं गेलंय आणि हे मटकी शिजवलेलं पाणी मटकी आणि त्याच्या रस्स्यासकट यामध्ये घालूया. आहा हा हा, काय सुवास दरवळतोय आणि काय रंग आलाय बघाल. कट बघा काय सुरेख आलाय आणि जसं मी म्हणलं पाणी पाणी झालं नाही, एक संधपणा तुम्हाला दिसेल या मिसळमध्ये. नाहीतर उगाच आपण मिसळच्या नावाखाली पाणी खातोय तिखट असं नाही. यामध्ये 10 ग्रॅम मीठ घालायचं, मिसळून घेऊयात आणि 10 मिनिटं खळखळ खळखळ उकळून घ्यायची. मीठ कमी घालायचं कारण मटकी शिजवतो ना त्यामध्ये मिठाचा आपण वापर केला होता, त्यामुळे बेताने मीठ घाला जेव्हा कटसाठी घालताय तेव्हा. मिसळसाठी पुण्यात पेटी पाव तर नाही मिळत, पण हा आहे ना छान असा गुबगुबीत मला ब्रेडचा लोफ मिळाला. हाच लोफ ब्रेड कट करून पेटी पाव समजून म्हणून आम्ही खायला घेतला. आता ही मिसळ सर्व कशी करायची? बरं, कोल्हापुरात पेटी पाव सोबत सर्व केली जाते, लादी पाव नाही. त्याचसोबत तिथे फरसाणचा वापर नसतो, तिथे जे वापरलं जातं ते म्हणजे चिवडा असतो आणि प्रत्येक हॉटेलचा त्यांचा स्पेशल युनिक चिवडा असतो. त्याची रेसिपी ते कधीच शेअर करत नाही. काही भाजके पोहे, मका असं मिक्स केलेला चिवडा असतो. सो बेसला मटकी, त्यावर हा चिवडा, त्यावर हा मस्त कट आणि कांदा, लिंबू, कोथिंबीर जे हवं ते आणि लादीपावसोबत मस्त असा ताव मारायचा, कमाल लागते. तर ही 10 ते 12 जणांसाठी मोर दॅन इनफ होते मिसळ. मोठं पातेलभर झालेली आहे आणि अक्षरशः म्हणजे पुरून उरते, इतकी छान होते. जरी तुम्ही नुसता मिसळपाव जरी खाल्ला तरी एवढी पातेलभर मिसळ खूप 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 भरपूर प्रमाणात होते, पुरून उरते. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.